हं?
हे काय मांडले काय
तर काय विचार.
बर
कितीला आहे हो?
कुठलं
बर बर बर.
हे मशीन बघा तुमचं त्याच्यापर्यंत जातं 27,500 ते 25,500 पर्यंत जातं.
चालतंय की.
काय काय काम करते?
त्याच्यात तुम्ही सगळ्या प्रकारची बी बियाणे पेरू शकताय, खत पेरू शकताय, त्याला तुम्ही बाळभर लावू शकताय.
हो, की आपलं दुकान चालू आहे, दुकानावर माणूस द्या.
परत त्याच्या महत्वाचं म्हणजे तुम्ही सरी पाडू शकताय.
नाही की आपलं एक मागाशी तुमचं माझं मशीन एक बुक झालं, म्हणलं की आता तुम्हाला मी एकदा फोन करावं, तुम्ही दिला
ऑल ऑफ सगळ्या प्रकारची तुम्ही काम याच्यामध्ये करू शकता, काय अडचण नाही. मेंटेनन्स नाही मशीनला किंवा काय नाही. तुम्हाला बाळभर जरी करायचं असेल तरी एका आहेत तुम्ही जो आपलं हे असतं का नाही मिश्रण वगैरे असतं, मिश्रण वगैरे सोडून तुम्ही एका साईडनं करू शकता. त्याच्यामध्ये काय अडचण नाही.
जनावर वगैरे नव्हते का का?
काय
घ्यायचं म्हणलंय तर जरा शेतकऱ्यांना फोन नंबर वगैरे सांगा की.
हा, घ्यायचं म्हणलं तरी बघा आपली जी शाखा कोरेगावला आहे, वाठार स्टेशनला आहे, तिथं पूर्णपणे केशर हॉटेलच्या समोर आपला ॲड्रेस आहे, वाठारला नवीन पोलीस स्टेशन समोर ॲड्रेस आहे.
चालतंय चालतंय, या 10-10 या. पण 10:30, 10, 10:30, 10:30 पर्यंत या.
त्या मशीन आपण तुम्हाला घरपोच करून देतो. त्याच्यामध्ये एकदम पूर्णपणे डिस्काउंट वगैरे करून, त्याला गॅरंटी वॉरंटीचा काय विषय नसतो, बट ह्याला तुम्हाला पूर्णपणे जे स्पेअर पार्ट वगैरे भेटू शकतात.
हा, या. या की साहेब. जाते त्याला दोन जाती जाते, ओरिजिनल मोठ्या जातीला जास्त जाते, तीन जाती ओरिजिनल जात.
ह्याला चार प्रकारची चार अवजारं भेटतात. एक बाळभरीचं अवजार भेटते, एक तुम्हाला मिश्रणाचं भेटते, एक तुमचं पूर्णपणे त्याच्यामध्ये सरीचं अवजार भेटते.
12 इंची दगड आहे, 10 इंची दगड आहे, 16 12 इंची
असे ऑल ऑफ सगळ्या प्रकारचे तुम्हाला अवजार वगैरे याच्याबरोबर भेटत जातात.
जातो. छोटा मॉडेल 22,500, 27,500 जातो. सगळं फिटिंग फिटिंग वगैरे सगळं पूर्ण.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण होलसेल दरात घरपोच सेवा करून देतो याची पूर्णपणे.
लाईट याला तासाला एक एक मिनिट जाते. चांगले मोटर आहे, कॉपर वाइंडिंग.
काय
वाटरला आपलं दुकान आहे ना लक्ष्मी
जास्त झाला की ह्या मशीनचा कसं माहिती आहे का?
चाललेलं
ह्या मशीनला पूर्णपणे जवळजवळ 3 HPची मोटर आहे, 3 रोलर आहेत मशीनला, डबल ब्लेड कटर आहे पूर्णपणे मशीनला.
वाटरला आहे दुकान कोरेगाव.
त्याच्यामध्ये ह्याच्यामध्ये तुमची अख्खी बेड वगैरे चालू शकते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्या मशीनला एका तासाला तुम्हाला 1000 किलो ॲव्हरेज आहे. त्याच्यामध्ये गिअरबॉक्स वगैरे आहे तो पूर्णपणे स्टेनलेस स्टीलमध्ये. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याला तुम्हाला गव्हर्नमेंटची सबसिडी, म्हणजे ज्या कंपनीचं मशीन येतं का नाही त्या कंपनीचं प्रत्येक पार्टवरती साईन बॉसिंग येतं. त्या मशीनला तुम्हाला पलीकडे बघा serial number, barcode number, central code वगैरे सगळ्या गोष्टी येतात.
या बघा, आपलं 3 HPचं मॉडेल आहे. लक्ष्मी कंपनीची मोटर राहते 3 HPची.
हां
एक वर्षाची पूर्णपणे रिप्लेसमेंट गॅरंटी राहते. 350 LPMचा पंप आहे आपला.
हां,
तुमचं 1 ते 8 जनावरांपर्यंत मशीन चालतं. त्यामध्ये आपल्या मशीनला तुम्ही STP पण बसवू शकता, इंजिन पण बसवू शकता. महत्त्वाचं म्हणजे 3 HPचं जर मोटर असेल तर त्यामुळे तुमचा STP चांगला प्रेशर घेतो, चांगला चालतो. 20 फुटापर्यंत त्याचा प्रेशर जातो. हे तुमचा पूर्ण सेट 32,500पर्यंत जातो. आपण त्याला ऑफरमध्ये 30,500पर्यंत देतो.
चालतं, ओके दादा. फोन नंबर सांगा की तुमचा.
आमचं दुकान विराट इंडस्ट्रीज आणि ॲग्रोमाल कोरेगावमध्ये आपलं दुकान आहे, केशर हॉटेलच्या समोर बरोबर कोरेगावमध्ये. नंबर आहे दुकानचा 70246923.
चालतंय. बाबा, याची माहिती सांगा.
ही बॅटरीवर चालणारी सायकल आहे. एका चार्जिंगमध्ये 30 किलोमीटर चालते. 3 तास बॅटरी चार्ज करावी लागते. याचं वेट 25 किलो वजन सायकलचं आहे. हेवी मटेरियल वापरलेलं आहे. याला स्विच आहे, लाईट आहे, त्यानंतर हॉर्न आहे. डिस्प्ले बोर्डवर किलोमीटर दिसतं, स्पीड दिसतं. 25चं स्पीड आहे या सायकलला. हाईट वाढवता येते. 36 वॅटची बॅटरी आहे. 7 7/4 अँपियर आहे आणि हेवी बॅटरी वापरलेली आहे. नायलॉनचे टायर आहेत, तुफानी टायर आहेत. हाईट वाढवता येते आणि या सायकलची किंमत 25,000 रुपये. आणि सेपरेट हे डेमोसाठी बॅटरी ठेवलेली आहे.
किंमत किती? 25,000?
32,000.
32,000. आणि हे काय?
या बॅटरी ठेवलेल्या आहेत, या बॅटरी वापरलेल्या आहेत.
फोन नंबर सांगा तुमचा.
9821652061. आम्ही निढळचे आहे, निढळ, तालुका खटाव, जिल्हा सातारा.
चालेल.
ठीक आहे. झूम करून जवळून घ्या.
हां.
ओके.
बोला की.
ही जी गाडी आहे आपली, एका चार्जमध्ये 211 किलोमीटर जाते. चार्जिंगला साधारण 30 रुपयाचं चार्जिंग लागतंय. 3.5 ते 4 तास चार्जिंगला लागतात. वेस्पाचा लुक जातो. तुम्हाला जो हवा कलर हवा आहे तो तुम्हाला मिळून जाईल. ऍड्रेस आहे गणेश चौक, कोडोली, सातारा.
ओके, धन्यवाद. फोन नंबर सांगितला का?
फोटो घ्या आणि ऍड करा की.
बरं बरं, चालेल.
येतो ना तुम्हाला ऍड करायला?
हां.
म्हणजे सबस्क्राईब.
दोन एक्स्ट्रा दिले तरी पण आपण जपून ठेवायचं.
एक शेंगा फोडायच्या मशीन.
स्क्रू चार दिले आणि एक ह्यात टाकली आपण. आलं लक्षात? दोन हे स्क्रू वगैरे, वायशर वगैरे एक्स्ट्रा दिलेले आहेत.
प्राईस किती आहे याची?
याचे साहेब 7,500 पासून आहे, 7.5 8. माती उजवायला थोडं उकरलेली माती असते ना दाताना जरा झाकली जाते, नाही लावला तुमचा विषय.
टोकन यंत्र का?
टोकन यंत्र. या दोघा ही मोठी साईजची खतच आहे की साहेब, 8,500 रुपयाला आहे खत प्लस बियाणं.
खात वगैरे पेरतं का? हो.
दोघा ही मोठी डाय आहे, मोठी टाकायची असली तर ती खालची पण काढायला. हा. आपण काही तुम्ही पेरा, फक्त पहिल्यांदा बघायचं, डायरेक्ट बी टाकायचं नाही. डाय घ्यायच्या.
याची माहिती सांगणार का? माहिती सांगा की याची. जाईल यूट्यूबला तुमचं बी. तर सांगा.
काही 13 HP machine आहे, ST शक्तीचं पॉवर टिलर. त्याची किंमत आहे 1,92,188 रुपये. त्याला शासनाचं अनुदान आहे 96,000 रुपये. त्यात स्टार्टर मॉडेल येतं, विदाउट स्टार्टर मॉडेल येतं. हे उसाला भर घालायचं काम करतं. पुढं चालवलं तर याची बाळभर पण घातली जाते.
हां, किंमत?
किंमत 1,92,188 रुपये. अनुदान आहे, प्लस दुसरी गोष्ट तुम्हाला हे आहे, लोन सुविधा आहे.
हो, बरं, तुमचा फोन नंबर?
फोन नंबर आहे 8856944342.
माहिती घ्यायची असली तर. किती HP पासून पुढं असते?
9 HP पासून आहे आपल्याकडे. 9 HP आहे, 13 HP, 13.5 HP, 16.5 HP. स्टार्टरमध्ये आहेत, विदाउट स्टार्टरमध्ये आहे.
हां,
13 HP, 1,92,188.
आहे का यूट्यूबवर? बाबा, तुमचा नंबर सांगायचं, झाडं बिडं लागली तर घेतील यूट्यूबवर.
7057974204.
Marathi 3.
संभाजी गार्डनला मागच्या वर्षी 85 झाले.
100ला 2 किलो इकडं.
नाही नाही.
पाण्यात लावा, बिना पाण्यात लावा, सगळ्यावर.
तेव्हा मला म्हणलं टमाटे तू म्हणले की मार म्हणून. त्याला सांगितले आणि म्हणले
सुद्धा वापर होते सर.
बिंबार्ट.
कुठं लांब फिरायला गेलं ड्रायव्हर लोकांना लोकांना आता ब्रेकर त्यांना प्रॉब्लेम असतात ना म्हणते.
अरे मला लय आहे प्रॉब्लेम.
माका हाडाला वापरायचा, माका हाडाला सुद्धा वापर करू शकतो. थोडं वरती घ्या.
थोडं थोडं वरती. ए, याचं काय काय हो?
बॉडी मसाज हाताला, पायाला, मानेला, कमरेला, गुडघ्याला, डोक्यापासून तर तळपायापर्यंत, हात, पाय, मान, मान सर्व ऑल बॉडी मसाजर आहे.
बरं, कितीला आहे?
हे 3200 रुपया डिस्काउंटमध्ये 2200ला मिळणार आहे. एका वर्षी गॅरंटी, पीस टू रिप्लेसमेंट आहे याची. याच्यामध्ये 7 अटॅचमेंट येणार आहेत वेगवेगळ्या प्रकारचे.
नको म्हणताय तुम्ही.
डोळे वाचले दुपारी रात्री औषध टाकायचं फक्त. सगळी लाईन डोळे खराब.
1 किलोला 450 ग्रॅम तेल निघते, 15 मिनिटं वेळ लागतो. नॅचरल तेल यावं लागतं, त्यावेळेस सगळ्या प्रकारचं तेल काढायचं. खोबरं, बदाम, मोहरी, जवस, करडी, सगळ्या प्रकारचं. चप्पलमध्ये तेल आलं, पूर्ण त्याचा फायबर आला. उरलेला फायबर आपल्याला वापरता येतो. चटणी, ग्रेव्ही, भाजीत लाडू, पूर्ण ड्राय होतं, प्रोटीन फायबर तयार होतं.
तांदळ का, तांदळ का, तांदळ भाजी, तांदळ भाजी, गवारी गवारी.
सुपारी पाय गेला अर्ध टेस्ट करायचं, चंदनासारखं घासायचं दगडावरती, चाण्यावरती.
हरभऱ्याचं फुटाणं भाजायचंय, पापड भाजायचंय, सोयाबीन भाजायचंय, डाळी भाजायचा, चटणीचा सौदा भाजायचोय, वांग भाजायचंय, लसूण भाजा, खोबरं भाजा, कुरवड्या बिना तेलाचे होतात, नायलॉन शाबू बिना तेलाचं होतं, शाबूचं सांडगं बिना.
जेवढा आकार आहे तेवढी चपाती होणार. मशीनचा आकार जेवढा आहे तेवढी मोठी पोळी होणार. लहान केली लहान, मोठी केली मोठी. अशी चपाती घरी बनली तर पैसे द्यायचे मला. 50 किलोमीटर आहे तुला.
लास्ट तयार.
मला 500 द्या बस. इथं बुकिंग करायची फक्त. घरी जर चपाती नाही बनली.
बाबा, हे काय खिलार काय का?
काजळी किल्ला.
हा, कुठले हो?
काजळी खिल्लार.
हा? नाही, ही मांडवीची आहे, ही सुरूप फलवाडीची आहे, ती ही ललगुणची आहे.
शे म्हणजे कशासाठी, म्हणजे दुधासाठी पाळतात का आपलं?
प्रदर्शनासाठी.
प्रदर्शनासाठी.
दूध ना की प्रदर्शनासाठी आणली.
हो.
आणि जी येणाऱ्या माणसाने, भाविकांनी बघून अशी जनावर पाळावी ती, यासाठी आपण जनावर पाळतो, इथं पाळायची कशी याची फक्त दाखवण्यासाठी आणली.
बरोबर बरोबर.
हे? ए, रानाने गाडी हिंडा.
थांब की. खायचे का? हा. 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 हा.